मी अध्यक्ष झाल्यानंतर सगळ्यात पहिला जो आम्ही कार्यक्रम केला तो कार्यक्रम आम्ही दिल्ली बाहेर केला. कारण जनरली आयोगाचे जे कार्यक्रम होतात हे कार्यक्रम जनरली हे कार्यक्रम सगळे दिल्लीमध्ये होतात.
बरोबर.
तर मग दिल्लीच्या बाहेर सुद्धा आयोग गेला पाहिजे असा विचार करून मग आम्ही राजस्थानामध्ये गेलो, बिकानेरला गेलो आणि बिकानेरमध्ये आम्ही एक फार सुंदर कार्यक्रम केला.
बरं.
आपल्याला माहिती आहे की आता आपली जी घटना आहे की घटनेला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत आणि मग त्यानिमित्ताने देशभरामध्ये अनेक कार्यक्रम पण झाले.
हो. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले.
तर ही घटना बनवत असताना आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत पंधरा महिलांनी काम केलं आणि घटना बनवण्यामध्ये त्यांनी फार मोठं योगदान दिलं.
हो. त्या घटना समितीमध्ये.
पण महिलांचं हे योगदान कुठं सगळ्यांच्या समोर आलं आपल्याला ते फार माहिती नाहीये.
बरोबर.
पण आपली देशातली महिला ही नेहमी खूप सक्षम आहे, ती विद्वान आहे आणि ती नेहमी पुढं येऊन काम करणारी आहे. तशा ह्या पण महिला होत्या. मग त्यांचं योगदान समोर आलं पाहिजे असं आम्हाला वाटलं आणि आयोगानं पहिला जो कार्यक्रम बिकानेरला केला तो या घटनेला ज्या पंधरा महिलांनी आपलं योगदान दिले त्यांच्याबद्दलचं आम्ही एक फार सुंदर कार्यक्रम या निमित्ताने आम्ही केला.